पावसाला पोषक हवामान होत असल्यामुळं ढगाळ हवामान झालंय. राज्यात गारठा कमी झालाय. तापमानात वाढ होत अनेक ठिकाणी पारा 10 अंशांच्या वर गेलाय. आज म्हणजे 12 जानेवारी रोजी उत्तर कोकण, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्याच्या काही भागात अंशतः ढगाळ हवामानासह किमान तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शनिवारी म्हणजेच 11 जानेवारी रोजी सकाळपर्यंतच्या 24 तासात रत्नागिरी येथे 33.6 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. आज म्हणजे 12 जानेवारी रोजी उत्तर कोकण, उत्तर मध्य महाराष्ट्रात त्यासोबतच मराठवाड्यात अंशतः ढगाळ हवामानासह किमान तापमानातील वाढ कायम राहण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. 2 दिवसांपासून राज्याच्या बऱ्याच भागात पहाटे धुकं पाहायला मिळतंय. काही ठिकाणी ढगाळ हवामान झाल्यानं गारठा कमी झालाय. शनिवारी म्हणजेच 11 जानेवारी रोजी धुळे आणि नगर येथे 9.5 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. हवामानाच्या प्रत्येक ताज्या अपडेटसाठी ॲग्रोवनच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब, फेसबुक पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.